मित्रांनो, कोल्हापूर पोलीस शिपाई भरती 2023 ला आलेला हा प्रश्न काही सेकंदात कसा सॉल्व्ह करायचा आहे बघा. दिले काय, एक ट्रेन 90 किलोमीटर प्रति तास या वेगाने एका खांबाला 10 सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती विचारलेला आहे. तुम्हाला विचारलेला आहे ट्रेनची लांबी. ठीक आहे, मग काय करायचं मित्रांनो, ट्रेनची लांबी काढत असताना 90 किलोमीटर दिलेला आहे, याला मित्रांनो मीटर प्रति सेकंदमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. 90 किलोमीटर प्रति आवरला, ठीक आहे, मीटर प्रति सेकंदमध्ये कन्व्हर्ट करताना लहान करतोय म्हणजे 5/18 वापरायचं आणि गुणिले 10 सेकंदात ओलांडते म्हणून 10 आहे तसं ठेवलं. आता काय करायचं मित्रांनो बघा, 18 एके 18, 18 पंचे 90, ठीक आहे, म्हणजे 5 वाजा 25, 25 गुणिले 10 जर केलं तर किती झालं 250. ठीक आहे, तर ट्रेनची लांबी तुम्हाला मिळालेली आहे 250 मीटर. ऑप्शन 2 नंबरचा बरोबर आहे. तुमच्यासाठी प्रश्न देतो मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो SJN अकॅडमीच्या ॲपवर बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत आपण गणित बुद्धिमत्ता शिकवतोय, तो कोर्स लॉन्च केलेला आहे. डेमो लेक्चर सुद्धा SJN अकॅडमीच्या ॲपवर अवेलेबल आहेत. जाऊन तुम्ही काय करायचं, फक्त प्ले स्टोअर जायचं आहे, SJN अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि हा कोर्स.